नगर, अंबरनाथ, बदलापूर, कल्याण ग्रामीण या सगळ्या भागात एक कोटी लोक या नदीचं पाणी पितात. दोन हजार सोळापासून ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून आमचं आंदोलन चालू आहे. तीन टप्प्यात अगोदर आंदोलन झालं, आज हा चौथा टप्पा आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला जे अधिकारी आहेत ते लेखी लिहून देतात किंवा तोंडी सांगतात, पण तो आजवर काही कारवाई घेत नाही. आपण जर बघू शकाल की इथं मोने नाला व पुढे काही अंतरावर गाळेगाव नाला आहे, जे कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत येतात, व समोर म्हारळ नाला आहे तो उल्हासनगर महापालिका हद्दीत येतात. आता मागचं आंदोलन आमचं दोन हजार एकवीसला जे आंदोलन झालं त्यावेळेस आम्हाला लेखी लिहून दिलं आहे की दोन हजार एकतीस मे दोन हजार एकवीसपर्यंत शंभर टक्के हे नाले बंद होतील. आज तीन वर्ष झाले, काही नाही. आताही काल नवीन पत्रकार की पावसाळा झाला का आपण उपाययोजना करू. मुळात या नदीसाठी स्वतः मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे येऊन गेले, तुमचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील व आता त्याचे मुख्यमंत्री आहेत व तत्कालीन नगररचना व पालकमंत्री होतं, यांनी त्यांना स्ट्रिक्टली ऑर्डर केली होती की तातडीने या नदीचं शुद्धीकरण करा, गाळ साफ करा आणि नाले बंद करा. परंतु या जे अधिकारी आहेत, खास करून इरिगेशन याचे एम पी सी बीचे जे प्रदूषण नियामक मंडळ आहे, हा त्यांचा सगळा हलगर्जीपणा आहे व त्यांच्याच विरोधात हे आंदोलन आहे. की आमची मागणीच एवढी की जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी या त्यांना निलंबनाची कारवाई करावी, नाले तातडीने बंद करावे व या नदीत जर मोठ्या प्रमाणात मलमूत्र जमा आहे खाली तो पूर्ण साफ करण्यात यावा. या मागणीसाठी आमचे आम्ही तिघही म्हणजे उमेश बोरगावकर असतील, कैलास शिंदे असतील, या जे आंदोलन.